नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की लायब्ररीला आग लागलेली असते, तर काव्या म्हणते की देशमुखांनी दिलेली वॉच तर आतमध्येच राहिली. तेव्हा अनिशा म्हणते की तुला आता घड्याळाची पडली आहे, तर काव्या म्हणते की नाही, त्यांनी खूप प्रेमाने दिली होती, काही करून मला ती घ्यावीच लागेल. ती त्याच काव्या पुन्हा आगीमध्ये जाण्याचा प्रयत्न करते. तर इकडे घरामध्ये पार्थ म्हणतो की काव्या खूप लॉयल आहेत, प्रेमळ आहेत, म्हणून मी त्यांच्यावर प्रेम करतो. अगं आई, असं नक्की काय झालं, तू अचानकपणे त्यांचा एवढा रागराग का करतेस ग? त्यावर मालिनी म्हणते की अरे ती काव्या जशी दिसते ना तशी नाहीये, ती फक्त तुझ्यासोबत प्रेमाचं नाटक करते आणि ती तुझा विश्वासघात करते. तर नंदिनी म्हणते की आई, तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? त्यावेळेस आता मालिनी सांगणारच असते की काव्याचं बाहेर आहे काहीतरी अफेअर आहे, पण त्याच वेळी अनिशाचा कॉल पार्थला येतो आणि त्यावेळेस आता पार्थ तिला म्हणतो की तुम्ही एवढं घाबरायला काय झालंय? त्यावेळी ती सांगते की लायब्ररीला आग लागली पार्थचा, आणि पार्थ लगेच तिथे जायला निघतो. तर मित्रांनो, आता पार्थ काव्याला वाचवू शकेल का हे पाहणं खूप रंजक असणार आहे.